जालना शहरातील M S Jain English school वाचवण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघांनी काढली शहरात भव्य रॅली. शाळा बंद करण्याच्या संस्थाचालकांच्या निर्णयाविरोधात काढण्यात आली शाळा बचाव रॅली. आज दिनांक एक सप्टेंबर रविवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास जालना शहरात M S Jain English school वाचवण्यासाठी व संस्थाचालकांनी जो निर्णय घेतलाय शाळा बंद करण्याचा, या निर्णयाच्या विरोधात मराठवाडा शिक्षक संघटनेच्या वतीनं शाळा बचाव शांतता रॅली काढण्यात आली. ही rally M S Jain school शाळेपासून सुभाष चौक, महावीर चौक, मामा चौक, वीर सावरकर चौक, सुभाष रोड, फुल बाजार, कादराबाद, छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत शाळेसंदर्भात भर पावसात जनजागृती करत शाळा वाचवण्याची घोषणा देत रॅली काढण्यात आली आहे. या प्रसंगी बोलताना मराठवाडा शिक्षक संघाचे प्राध्यापक मारुती तेगमपुरे यांनी बोलताना आपले मत व्यक्त केले की ज्या शाळेचे एकोणीसशे त्र्याहत्तर पासून आज रोजीपर्यंत जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी यशस्वीपणे आपले छाप सोडत आहेत, अशी शाळा बंद करण्याचा निर्णय राष्ट्र विकासासाठी बाधा ठरणारी गोष्ट आहे. तसेच शाळा बंद करणे आणि धंदा करणे या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे शाळा बंद करण्याचा विचार चुकीचा आहे. शिक्षकांच्या अडीअडचणी बसून कशा सोडवता येतील याचा विचार शाळा व्यवस्थापनाने करावा, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या रॅलीत मराठवाडा शिक्षक संघाचे सर्व शिक्षक, पदाधिकारी व पालकवर्ग रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आणि काय मागणीसाठी तुम्ही हा निव मोर्चा काढलेला आहे?
आज जालना शहरामध्ये मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आणि सर्व संघटनाच्या वतीनं या ठिकाणी शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्याची प्रमुख मागणी आहे M S Jain English school बंद करण्याचा घाट त्यांच्या व्यवस्थापनाने घेतलेला आहे. कारण शाळा ही वैयक्तिक मालमत्ता किंवा प्रॉपर्टी नाही, ही ट्रस्ट असते, एक संस्था असते आणि संस्था असल्यामुळं ही संस्था एका उदात्त हेतूनं गरिबाच्या लेकरांना शिक्षणाची सोय होण्यासाठी आणि समाजाचं एक सर्वांगीण विकास करण्यासाठी ही संस्था स्थापन झालेली आहे. पण हे मॅनेजमेंट वैयक्तिकरित्या या शिक्षकांचं वेतन न देण्यासाठी किंवा शिक्षकांना अडचणीत आणण्यासाठी नुसतं शिक्षकांना अडचणीत आणत नाही, ते पालकांना आणि विद्यार्थ्याला अडचणीत आणत आहे. आणि शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा जो मूलभूत हक्क आहे, प्रत्येकाला शिक्षण या संविधानानं दिलेला हक्क आहे, तो मिळालाच पाहिजे, ही भूमिका असताना सुद्धा हे जाणून बुजून व्यवस्थापन ही शाळा बंद करत आहे. आणि शाळा बंद न करण्यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही रॅली आयोजित
हा मोर्चा कुठून निघाला आणि कुठपर्यंत पोहोचणार या?
हा जैन इंग्लिशपासून निघालेला आहे आणि शिवाजी पुतळ्यापर्यंत समारोप होणार.
काय नाव सर आपलं?
माझं सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ.